नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य पोलीस अकॅडमीच्या आपल्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, गणित विषयामध्ये संख्या नावाचा जो आपला टॉपिक आहे तर त्याच्यावरती त्रिकोणी संख्या हा अतिशय महत्वाचा स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून टॉपिक राहतो. त्यावरती त्रिकोणी संख्येवरती पाच प्रकारचे पोलीस भरतीला किंवा इतर स्पर्धा परीक्षांना प्रश्न विचारलेले असतात. तर ते पाच प्रकारचे प्रश्न कोणत्या पद्धतीचे विचारलेले असतात हे समजून घेण्याचा प्रयत्न करू. म्हणजे तुमचा त्रिकोणी संख्या हा जो काही पार्ट आहे तो तुमचा क्लिअर होऊन जाईल आणि तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीला संभाव्य जो काही मार्क्स आहे तो मिळवता येईल. ठीक आहे, बघा पाच प्रकारचे प्रश्न जे आहेत ते पाचीच्या पाची प्रकारचे प्रश्न आपण बघण्याचा प्रयत्न करू. ओके, तुमचा आजचा एक योग्य निर्णय तुमचं उद्याचं भविष्य बदलू शकतो. म्हणजे तुम्ही जे काय करताय, जे निर्णय घेताय ते तुमचे भविष्य बदलणारे असतात. लेखी परीक्षेच्या तयारीसाठी गणित विषयाचा जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही आपलं ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकता. हे आपलं ऍप्लिकेशन आहे, नक्की डाउनलोड करा, त्याचा तुम्हाला फायदा होईल, mission khaki नावाचं. ठीक आहे, चला आपण आपल्या मुद्द्यावरती जाऊयात. पहिला प्रश्न जो आहे तुमच्या समोर तो असा आहे बघा, पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? सतरा पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? आता मित्रांनो हा जो प्रश्न आहे अतिशय महत्वाचा प्रश्न, सतरा पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? आता हे तुम्हाला बेसिक माहिती आहे, त्रिकोणी संख्या दिली आहे, पाया काढायला सांगितलाय, पाया काढायला पाया दिलाय, त्रिकोणी संख्या काढायला सांगितली आहे, पुढची त्रिकोणी संख्या, मागची त्रिकोणी संख्या आणि मग हँडशेक वगैरे, असे हे पाच प्रकारचे प्रश्न आपल्याला बघायचे. डिटेलमध्ये बघू म्हणजे समजून घेता येईल तुम्हाला. बघा, सतरा पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? सतरा पाया असणारी त्रिकोणी संख्या. आता त्रिकोणी संख्या कोणती याचा अर्थ तुम्हाला त्रिकोणी संख्येचा सूत्र मित्रांनो माहिती असायला पाहिजे. त्रिकोणी संख्येचं सूत्र काय आहे? N into N plus one divide by two. आता हे जर फॉर्म्युला तुम्हाला कोणाला माहिती नसेल तर मग ते त्रिकोणी संख्या काढता येणार नाही. मग त्रिकोणी संख्येचा फॉर्म्युला तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. हा आहे सूत्र त्रिकोणी संख्येचा, हा सूत्र तुम्हाला माहिती असेल तरच तुम्ही हा प्रश्न सोडवू शकता. अतिशय महत्वाचा हा प्रश्न होता. बघा, सतरा पाया, एन म्हणजेच असतं पाया. प्रश्नामध्ये जिथं कुठं तुम्हाला पाया म्हटलेला असेल तो असतो एन तुमचा. ठीक आहे, एन म्हणजेच पाया. आता जर सतरा घेतला आपण तर काय येईल? सतरा गुणिले एन प्लस वन म्हणजेच अठरा, सतरा अधिक एक अठरा, छेदामध्ये दोन, बे एके बे, बे नवे अठरा, सतरा नवे एकशे त्रेपन्न. आता एकशे त्रेपन्न हा त्रिकोणी संख्या झाली, ही सतरा पाया असणारी. म्हणजे असे साधे साधे प्रश्न आपल्याला पोलीस भरतीला विचारलेले असतात. हा पहिला प्रकार आपला त्रिकोणी संख्येचा सूत्र याच्यासाठी कंपल्सरी माहिती असणं गरजेचं आहे. माहित नसेल तर पाठ करून घ्यायचा. आता हा मी सोडवलेला प्रश्न आहे, तुमच्यासाठी एक प्रश्न आहे बघा, एकोणीस पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. ओके, आता कमेंटमध्ये सांगितलं तुम्हाला ते, त्याचं उत्तर तुम्ही कमेंट करायचं आहे. सतरा पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? ओके, दुसरा प्रश्न तुमच्या समोर आहे बघा, अतिशय महत्वाचा हा सुद्धा प्रश्न आहे. एकशे वीस या त्रिकोणी संख्येचा पाया किती? एकशे वीस, एकशे वीस या त्रिकोणी संख्येचा पाया किती? आता एकशे वीस त्रिकोणी संख्या आहे, तुम्हाला त्रिकोणी संख्या इथं दिली आहे एकशे वीस या त्रिकोणी संख्येचा. आता एकशे वीस ही त्रिकोणी संख्या तुमच्या हातामध्ये आहे, तुम्हाला माहिती आहे. मगाशी आपण पाया सतरा दिला होता आणि त्रिकोणी संख्या आपण काढली होती, बरोबर आहे. आता तुमच्याकडे त्रिकोणी संख्या आहे आणि तुम्हाला विचारलंय पाया किती आहे, पाया काढायचा. याचा अर्थ त्रिकोणी संख्या दिलेली असताना पाया काढणे वाला हा दुसरा आपण पॅटर्न बघतोय. बघा एकशे वीस या त्रिकोणी संख्येचा पाया किती. आता त्रिकोणी संख्या असताना पाया काढण्याची जी प्रोसेस आहे ही अतिशय महत्वाची आहे. स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून काही टेक्निक तुम्हाला माहिती असणं गरजेचं. आता याच्यामध्ये बघूयात आपण, एकशे वीस ही त्रिकोणी संख्या आहे, कुठलीही त्रिकोणी संख्या दिलेला असेल, जर तिचा पाया काढायला सांगितलेला असेल तर काय करायचं मित्रांनो बघा, याची करायची दुप्पट, म्हणजे जी त्रिकोणी संख्या दिलेली असते तिला करायचं दुप्पट. आता दुप्पट म्हणजे थोडक्यात गुणिले दोन. एकशे वीस चे दुप्पट केले काय होतील दोनशे चाळीस. दुप्पट सापडली, जी दुप्पट असते त्या दुपटीमधून सर्वात मोठी वर्गसंख्या कोणती वजा होऊ शकते हे बघायचं. आता तुमच्या वर्गसंख्या याच्यासाठी पाठ असायला पाहिजेत, कमीत कमी तीस पर्यंतच्या वर्गसंख्या तुमच्या पाठ असणं गरजेचं आहे. आता दोनशे चाळीस मधून सर्वात मोठी वर्गसंख्या कोणती वजा होईल तर पंधराचा वर्ग आपल्याला माहिती आहे, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस. आता पुढचा घेतला सोळा, तर सोळाचा वर्ग दोनशे छप्पन्न येतं, पण तुमच्याकडे दोनशे छप्पन्न आहेत का? नाही, दोनशे चाळीसच आहेत. मग दोनशे चाळीस मधून सर्वात मोठी वर्गसंख्या दोनशे पंचवीस ही पंधराची आहे, ती वजा होते. समजतंय? ज्या संख्येची वर्गसंख्या वजा होते ती संख्या हा तुमचा पाया असतो. म्हणजे तुमचा पंधरा हा काय झाला याचा पाया, म्हणजे या संख्येचा पाया किती पंधरा. या तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे पंधरा. पाहिजे तर क्रॉस चेक करून बघा, मी मुद्दामून हा प्रश्न एक्सप्लेन करतोय. एकशे वीस ही त्रिकोणी संख्या येते का बघा, पाया पंधरा पकडून, पंधरा गुणिले पुढची संख्या सोळा, छेदामध्ये दोन, त्रिकोणी संख्या काढली होती ना मगाशी आपण, क्रॉस चेक करतोय. बे एके बे, बे आठ सोळा, पंधरा आठ एकशे वीस आहे की नाही? म्हणजे पंधरा पाया असणारी त्रिकोणी संख्या एकशे वीस आली आणि एकशे वीस ही त्रिकोणी संख्या दिलेली असताना पाया आपण काढला पंधरा. ओके, तर अशा पद्धतीनं मित्रांनो हा दुसरा प्रकार होता, अतिशय महत्वाचा भाग आहे बघा. पुढचा प्रश्न आपण बघूयात. दोन अतिशय महत्वाचे प्रश्न होते, एकूण पाच प्रश्न बघायचे आपल्याला. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, समजून घ्या. काही अडचणी असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सुद्धा विचारू शकता किंवा संपर्क सुद्धा करू शकता. ठीक आहे. मध्येच पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी तुम्हाला आपलं जे ऍप्लिकेशन आहे ते सुद्धा तुम्ही नक्की डाउनलोड करा. असे गणिताचे सगळे प्रश्न तुम्हाला आपल्या ऍपमध्ये बघायला मिळतील. mission khaki नावाचं आपलं ऍप्लिकेशन आहे, पोलीस भरतीशी डेडिकेटेड जे आता ऍप्लिकेशन आहे ते आपलं हे mission khaki. सगळ्या पोलीस भरतीची संपूर्ण लेखी परीक्षेची तयारी आपल्या ह्या ऍप्लिकेशनच्या माध्यमातून आपण करून घेत असतो. ठीक आहे. बाकी तिसरा प्रकार आपण पुढे बघूयात, आपल्या पॉइंट वरती जाऊयात. एक दहा या त्रिकोणी संख्येच्या नंतर येणारी पाचवी त्रिकोणी संख्या कोणती? आता दहा या त्रिकोणी संख्येच्या नंतर येणारी पाचवी त्रिकोणी संख्या कोणती? दहाच्या नंतर येणारी पाचवी त्रिकोणी संख्या. आता तुम्हाला इथं त्रिकोणी संख्या दिली आहे, ते किती आहे? दहा. ओके, दहा ही त्रिकोणी संख्या आहे. तर त्याच्या पुढची येणारी पाचवी तुम्हाला काय करायची आहे? त्रिकोणी संख्या काढायची आहे. मित्रांनो, आता हे एकदम सोपं असतं बघा. त्रिकोणी संख्या दिलेली जरी असली तरी पण तुम्हाला त्याचा पाया पहिला काढायचा, लक्षात घ्या. पाय म्हणजे ह्या प्रश्नामध्ये पुढची मागची पुढची मागची अशी त्रिकोणी संख्या काढायला सांगितलेली असेल तर पहिल्यांदा जी दिलेली त्रिकोणी संख्या असते तिचा पाया काढणं गरजेचं आहे आणि मग त्याच्यामध्ये जितवी सांगितली तेवढी प्लस करून तेवढा पाया घेऊन त्रिकोणी संख्या काढणे. आपण बघूयात. ओके, एकदम सोप्या पद्धतीने जाऊ. तुमच्याकडे दहा त्रिकोणी संख्या आहे. अशा प्रश्नात मध्ये मी काय म्हणतो तुम्हाला की पहिला पाया काढून घ्या. दहा या त्रिकोणी संख्येचा पहिला पाया काढू. पाया काढण्याची प्रोसेस आपण पॅटर्न नंबर दोन मध्ये शिकलो, प्रश्न क्रमांक दोन मध्ये शिकलो, मागच्याच प्रश्नामध्ये शिकलो. दहाचा पाया काढण्यासाठी काय करावं लागेल? दुप्पट. दुप्पट केलं तर काय येतं? वीस. वीसामधून सगळ्यात मोठा वर्ग कोण वजा होतो? सोळा. सोळा म्हणजे चार, म्हणजे चार झाला पाया. दहा या त्रिकोणी संख्येचा पाया काय झाला? चार. अतिशय महत्वाचा आहे बघा, बरोबर. आता तुमच्याकडे चार पाया आला, कितवी विचारले त्यांनी बघा, चार आहे. नंतर येणारी, नंतर म्हणजे पुढची, पुढची म्हणून प्लस चार मध्ये प्लस काय करायचं? पाचवी त्रिकोणी संख्या हवी ना, मग पाच प्लस करायचं. ओके, चार आणि पाच काय झाले? नऊ. आता तुमच्याकडे पाया आला मित्रांनो नऊ. नऊ पाया असणारी त्रिकोणी संख्या हे तुमचं असणार आहे उत्तर. ओके, आता पाया नऊ आहे, त्रिकोणी संख्या काढायची आपल्याला. पाचवी त्रिकोणी संख्या पाया नऊ आपल्याकडे आहे. नऊ गुणिले पुढचा अंक दहा छेदामध्ये दोन, बे एके बे, बे पंचे दहा, नऊ पाचा पंचेचाळीस. तर मित्रांनो लक्षात घ्या, दहा या त्रिकोणी संख्येनंतर येणारी पाचवी त्रिकोणी संख्या ही असणार आहे तुमची पंचेचाळीस. ओके, अशा साध्या पद्धतीने तुमच्याकडे प्रश्न आपल्याला विचारलेले असतात. तुम्हाला अजून एक मी प्रश्न दिलेला आहे, त्याचं तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. एकशे वीस या त्रिकोणी संख्येनंतर येणारी तिसरी त्रिकोणी संख्या कोणती हे तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे. ओके, कमेंटमध्ये उत्तर देत चला, म्हणजे तुमचा अभ्यास किती होतोय किंवा तुम्हाला कळालं का हे आपल्याला समजून घेता येईल. ठीक आहे, बाकी पुढचा प्रश्न बघूयात आपण. जसं आता हे पुढचं काढलं तसं मागचं आपल्याला विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, आता छत्तीस या त्रिकोणी संख्येपूर्वी, छत्तीस या त्रिकोणी संख्येपूर्वी येणारी दुसरी त्रिकोणी संख्या कोणती? येणारी दुसरी त्रिकोणी संख्या कोणती? पूर्वी हा म्हणजे मागची. ओके, बघा आता छत्तीस ही त्रिकोणी संख्या दिली, त्रिकोणी संख्या दिली तर आपण काय करतो? पाया. त्रिकोणी संख्या दिली म्हटल्यावर काय काढायचं? पाया. छत्तीसच्या दुप्पट गेले बहात्तर झाले. बहात्तर मधून सगळ्यात मोठा वर्ग वजा होतो कुठला? चौसष्ट. चौसष्ट कोणाचा आहे? आठाचा. याचा अर्थ छत्तीस या त्रिकोणी संख्येचा पाया काय झाला? आठ. आता आठ पाया आला तुमच्याकडे. संख्येपूर्वी मागाशी प्लस केलं होतं आपण, संख्येनंतर होतं, बरोबर आहे. आता पूर्वीचं विचारलंय, पूर्वीचं म्हणजेच मायनस.
दुसरी, दुसरी म्हणजे दोन मायनस करून टाकायचं, आठ वजा दोन सहा. आता तुमच्याकडे सहा पाया असणारी त्रिकोणी संख्या तुम्हाला शोधायचं आहे, ते तुमचं उत्तर असणार आहे. ओके, आता सहा पाया, सहा पाया एन घेतला आपण सहा, पुढची संख्या सात छेदामध्ये दोन, बे के बे, बे त्रिक सहा, सात त्रिक एकवीस. तुमच्या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो निघालं एकवीस, म्हणजे छत्तीसच्या पूर्वी जी काही दुसरी त्रिकोणी संख्या आहे ती एकवीस आहे. Clear? Very very I M P त्रिकोणी संख्येवरचे हे प्रश्न आहेत. बघा तुम्ही व्यवस्थित जर प्लॅन केलं तर याच्यापूर्वी एक मी व्हिडिओ बनवला होता अं, संख्या नावाच्या टॉपिक वरतीच, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. ओके, म्हणजे अं, तिथे तुम्ही वेगवेगळ्या अं, प्रकारच्या अजून संख्येचे प्रकार बघितलेले आहेत, ते व्हिडिओ सुद्धा तुम्ही चेक करा, आपल्या व्हिडिओच्या ह्याच्यामध्ये मिळून जातील. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात आपण, लास्ट क्वेश्चन आपला शेवटचा प्रश्न आहे बघा, अतिशय महत्वाचा आणि हा रेग्युलरली परीक्षेला विचारतो असा हा प्रश्न आहे. ठीक आहे, सोळा खेळाडूंनी, आता मगाच्या प्रश्नामध्ये तुम्ही एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे, एक्क्याण्णव्या त्रिकोणी संख्येपूर्वी येणारी पाचवी त्रिकोणी संख्या कोणती हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचंय. ओके, चला आताचा आपला प्रश्न बघा, सोळा खेळाडूंनी एकमेकांशी एकदा असे हस्तांदोलन केल्यास एकूण किती हस्तांदोलन होतील? तर मित्रांनो हा प्रश्न खूप रेग्युलरली विचारला जातो, तुम्हाला त्याचं उत्तरही माहिती असेल, डायरेक्ट तुम्ही पण सांगू शकता, कमेंटमध्ये पण बोलू शकता, आणि खाली तुम्हाला एक प्रश्न आहेच, त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचंच आहे. ओके, तर बघा आता हे कसं सोडवायचं, तर बघा तुम्ही एखादा खेळाडू आहेत, लाईनीत उभे आहेत, एक समोरून येतो ना असा हात मिळवण्यासाठी, ओके, असं तो बाकीच्यांना हात मिळवत जातो, असे एकूण किती हस्तांदोलन होतील, प्रत्येकाने एकमेकांशी एकदाच मिळवायचं, डबल नाही. ठीक आहे, तर असे हस्तांदोलन काढण्यासाठी काय करायचं बघा, जे तुमच्याकडे सोळा खेळाडू आहेत की नाही, हे सोळा जे आहे ना त्याच्यातनं एक कमी करायचा, कारण आपण एक समोर गेला ना एक जण, ओके, आणि ती पकडायची त्रिकोणी, ती पकडायचा तुमचा पाया. आता इथं सोळातून एक कमी केला पंधरा, पंधरा हा काय झाला तुमचा पाया. ओके, मग हस्तांदोलन किती होतील याचा अर्थ त्रिकोणी संख्या किती. ओके, म्हणजे त्रिकोणी संख्या कोणत्या आहे ते विचारल्या, त्रिकोणी संख्या काढायची थोडक्यात. आता पंधरा पाया घेऊन त्रिकोणी संख्या काढली तर काय येईल बघा, पंधरा गुणिले सोळा छेदामध्ये दोन, बे के बे, बे आठ सोळा, पंधरा आठ एकशे वीस, म्हणजे एकशे वीस हस्तांदोलन तुमची टोटल होतील. आपण काढली त्रिकोणी संख्या, तुमच्या लक्षात आलं असेल, आपण काढताना त्रिकोणी संख्या काढलेली आहे. ओके, म्हणजे खेळाडू जेवढे असतात त्याच्यात एक कमी करायचा, तो घ्यायचा पाया, पंधरा पाया घेतला, किंवा काही लोक असं करतात एन प्लस वनच तो घेतात, मग एक कमी करून पंधरा लिहायचं, हे सोळा गुणिले पंधरा केलं तरीही चालतं, आणि अशा पद्धतीने तुम्ही काढू शकता. आता तुम्ही इकडे काढायचं, अकरा खेळाडू असताना एकमेकांशी असे किती हस्तांदोलन होतील, ओके, हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. पूर्ण तयारीसाठी तुम्ही आपलं जे ऍप्लिकेशन आहे ते तुम्ही नक्की डाउनलोड करा, तुम्हाला mission khaki या आपल्या ऍप्लिकेशन वरती असेच नवनवीन प्रश्न बघायला मिळतील. ओके, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायचं आहे, आणि याच्या पुढे तुम्हाला कोणता जर व्हिडिओ स्वतःहून वाटतंय तुम्हाला मग आम्हाला गणितामध्ये याच्यावरती व्हिडिओ हवा आहे तर तुम्ही नक्की सांगा, आपण तो बनवण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, धन्यवाद.